नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे चमचमीत आणि अतिशय पौष्टिक, याचबरोबर अगदी तोंडाला पाणी सुटणारे हे दही पोहे आहेत. उन्हाळ्यामध्ये हमखास अशा प्रकारे दही पोहे खाऊन बघा आणि एकदा खाल्ल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर या अगोदर आपण दही भात कसा बनवायचा याचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यालासुद्धा खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आज आपण दही पोहेची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर चला सुरुवात करूया दही पोहे बनवायला. तर यासाठी आपण इथे एक मोठं बाउल घेतलंय आणि त्या बाउलमध्ये अशी एक चाळणी, त्यामध्ये आपण एक वाटी जाड कांदे पोहे जे असतात ते वापरलेले आहेत. यात एक ग्लास पाणी ओतून घ्या आणि पोहे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या. आता हे पोहे असेच चाळणीमध्ये 5 ते 7 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचेत, जेणेकरून पोहे आपले नरम होतील. आता आपण त्याच बाउलमध्ये एक वाटी दही घेतले, जेवढे पोहे असतील तेवढेच दही वापरायचे. चवीनुसार मीठ आणि साखर ॲड करायची आहे, पाव चमचा जिरं पूड ॲड करायची आहे आणि व्यवस्थित दही फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून दह्यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि जे दही पोहे असतील ते फुटर फुटर वाटणार नाहीत. तर यासाठी अगदी स्मूथ दही करून घ्या. आता साजूक तूप गरम केले 4 चमचे, त्यात हिंग, कढीपत्ता, याचबरोबर एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेतल्या होत्या. यामध्ये आता पाव वाटी शेंगदाणे ॲड केलेले आहेत, शेंगदाणे भरभरून वापरावेत. याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या स्लिट करून कट करून घेतलेत आणि इथे साधारणतः एक मोठा चमचाभर उडदाची डाळ आहे. उडदाची डाळ सुरुवातीला कपड्याने मी पुसून घेतली होती आणि या व्हिडिओ क्लिपमध्ये जिरं आणि मोहरी ॲड करत असताना ते मिस झालेले, तर 1 चमचा जिरं मोहरीसुद्धा तुम्हाला या तडक्यामध्ये ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे हा जो तडका असतो तो तयार करायचा आहे. थोडासा जो कलर आहे हिरव्या मिरचीचा आणि कढीपत्त्याचा तो चेंज झाला पाहिजे, शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. यासाठी मीडियम गॅसवर हे सतत असं हलवत राहा. एकदा काय कलर चेंज झाला की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. हा तडका दही पोह्यावर ॲड केला की याची चव खूप छान येते. 2 ते 3 आपण लाल सुक्या मिरच्या वापरलेत आणि गॅस बंद करा आणि गॅस बंद करून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा. आता व्यवस्थित हा तडका आपला तयार झालेला आहे. तर गॅस चालू ठेवला तर तडका पुढे जाऊ शकतो आणि आपले जिन्नस करपू शकतात. यासाठी गॅस बंद करूनच कोथिंबीर ॲड करा आणि 5 मिनटं थोडंसं साईडला ठेवून द्या. इथे आता आपले जे दही आहे ते व्यवस्थित फेटून तयार झाल्यानंतर अर्धी वाटी यामध्ये ताक ॲड करायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर ताक यासाठी ॲड करायचं, दही पोहे हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ले जातात आणि दही ज्यावेळेस आपण पोह्यामध्ये ॲड करतो तर ते मिश्रण थोडंसं दाटसर होण्याची शक्यता असते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. यासाठी आपल्याला अर्धा वाटी इथे आपण दही ताक करून वापरलेलं आहे, जेणेकरून मिश्रण हे थोडंसं सैलसरच राहील. आता यामध्ये आपण जे एक वाटी पोहे भिजत ठेवले होते ते नरम झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. आता यामध्ये आपण जो तडका तयार केला होता तो सुद्धा ॲड करून घेऊया. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळसर किंवा सैलसर वाटू शकतं, पण एक ज्यावेळेस तुम्ही हे पोहे फ्रीजमध्ये एक अर्धा तासासाठी ठेवाल ते परफेक्ट कन्सिस्टन्सीचे पोहे होतील आणि व्यवस्थित ते खाता येतील. आता मला दही थोडंसं जास्त आवडतं, जर तुम्हाला कमी दही आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी दहीसुद्धा एका वाटी पोह्यासाठी वापरू शकता. तडका व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्या आणि अगदी तुरंत पुरंत अतिशय पौष्टिक दही पोहे उन्हाळा स्पेशल तयार आहेत. आता एका बाउलमध्ये हे दही पोहे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अगदी परफेक्ट झालेत. आता मी लगेच सर्व केलेले आहेत, पण तुम्ही हे दही पोहे साधारणतः अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर खा. खूप खूप छान टेस्ट येते आणि चवसुद्धा अगदी खूप टेस्टी येते. तर नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत असे दही पोहे एकदा तरी खाऊन बघावेत. आणि दही पोह्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, जेणेकरून कुठलंही नोटिफिकेशन मिस करणार नाही.